सबस्क्रायबर सदस्यांना हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. जे जे I P L बघतात त्यांना कळलंच असं आजची एक खुशी आहे. जे नाही बघत त्यांना मनापासून सॉरी. शेळी पालनाचे प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. अरे यार, ही माशी घंट्यापासून ताण देते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बत्तीस हजार सबस्क्रायबर व्हायला उगं काहीतरी बाकी. येस बॉस, अक्षय भाऊ, जय R C B. Kohli goes out of the ground. Kohli goes down the ground. R C B. अरे राम, चला अपना किस्मत ही खराब है. चलो पवन भाऊ नमस्कार. अरे पल्लवीच्या आयडीवरून कोण आलं बे? धनाजी थोरात नमस्कार. गणेश भाऊ मधने, काय चाललं काय नाही? अंधारा कुंधाराच आता ये. क्रॉसिंगसाठी बोकड कसलाही चालतो, अडचण नाही. चार दात घ्या, सहा दात घ्या, आठ दात घ्या, प्रॉब्लेम नाही. फक्त बोकडानं क्रॉसिंग केली पाहिजे. अक्षय भाऊ, लागत असला तर आपला घेऊन जा. जोकर भाऊ डबल झिरो सेवन नमस्कार. यार, लाईट गेल्यावर डोकं खराब होतं. लाईट क्यों चली गई भाई? हम्म. हर्षद vlogs बोलो जय आरसीबी. ए मेरे भाई, बिलकुल बिलकुल आरसीबी. काय मॅच ही ही काय मॅच होती का? दहा वाजता संपली मॅच. इतक्या टायमाला तर पहिली इनिंग चालती. पण असू द्या, जिंकायला महत्व आहे. R C B goes to directly final and wins the cup.
किती तारखेला फायनल आहे का पण असू द्या. शेळी पालनाची सुरुवात उस्मानाबादी शेळीपासून करू काय प्लीज? शंभर टक्के. मी तर म्हणतो ते उस्मानाबादी किंवा मग असं स्पेशल वंशावळीच्या नादी लागूस तोवर आहे ना, चांगल्या तुमच्या भागातल्या आजूबाजूला ज्या शेळ्या आहेत, मग ती कोणत्याही जातीची असो, चांगल्या क्वालिटीची व्यवस्थित रेटमध्ये भेटणारी दोन पिल्लावाली गाभण किंवा मग खाट्या शेळ्या घ्या या दिवसात आणि खाट्या शेळ्यापासून सुरुवात करा. कोणत्याही जातीच्या घ्या, पण खाट्या घ्या, जेणेकरून त्याच्यात लॉस होत नाही, त्याच्यात प्रॉफिटच होतो. शेळी पालनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर सुरुवात ही खाट्या शेळ्यापासून करायची. एक नंबर नियोजन जमतं भाऊ, असं माझं अनुभव आहे. बाकी तुमची इच्छा. बरेच लोक म्हणतात दोन पिल्लावाली घेऊ, पिल्लं मोठे होतील, शेळीचे पैसे भेटतील. पण शक्यतो सगळा डाव उलटा पडतो आणि ते सगळं बाजूला राहतं, रिकामच काम होऊन जातं, ते शेळी पालन बंद पडून जातं. प्रशांत भाऊ शेळके नमस्कार. अनिकेत भाऊ शिबे नमस्कार. आणि जेवढे बी नवीन सबस्क्रायबर शेळी पालनाची येतील त्यांना सगळ्यांना मनापासून अभिनंदन. जे जे आर सी बीचे फॅन असेल त्यांनी एक एक्स्ट्रा सबस्क्राईब करायचं. अगर आप इस चैनल को सब्सक्राइब करते हैं तो आर सी बी इस बार वर्ल्ड कप ले आएगी. वाह वाह! पर I P L का कप का गारंटी मैं नहीं ले सकता. मी दोन हजार चौदा पासून आर सी बी टीमचा फॅन आहे. दोन हजार सोळा तर नादच नाही करायचा. तेव्हापासून आतापर्यंत मी कधीच कोणत्या टीमला सपोर्ट केला नाही, ट्रोल बी केलं नाही, पण आर सी बीला शंभर टक्के सपोर्ट केला. फक्त विराट कोहलीमुळं, बाकीच्याशी घेणं नाही आपल्याला काही. न्यू लॉट कधी येणार? शेडचं काम चालू आहे, लॉट काही अजून गॅरंटी नाही. शेड चार दिवसात झाला तर चार दिवसात बी येईन. चला, bye bye, love you all.